राहुल गांधी यांनी पत्रकार परिषद घेतली आणि सत्ताधाऱ्यांवरती टीका केलेली आहे. वोट चोरीचा थेट पुन्हा आरोप लावलेला आहे.
आणि महाराष्ट्राचं उदाहरण दिलं सर, याच्यामध्ये राजुरा मतदारसंघ आहे.
राहुल गांधींनी हायड्रोजन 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 सांगितला तर अख्खा भारत घाबरलेला होता की आता हे कोणचं हायड्रोजन फोडणार, पण लवंगी फटाका देखील ते फोडू शकलेले नाहीत. फुसका बार हा त्यांनी लावलेला आहे. मी मागच्याही काळात सांगितलं, राहुल गांधी हे सिरियल लायर आहेत, हे सिरियल लायर आहेत. रोज खोटं बोलायचं आणि गोबेल्सचं तत्व हे त्या ठिकाणी मांडायचं हा प्रयत्न त्यांचा असतो. इतके वेळा इलेक्शन कमिशननी त्यांना नोटीस दिली, एकही पुरावा ते आजपर्यंत देऊ शकले नाहीत, एकही नाही. इलेक्शन कमिशनमध्ये देऊ शकलेले नाहीत, न्यायालयात देऊ शकलेले नाहीत. तरीही राहुल गांधींचं एका गोष्टीकरता मी कौतुक करतो की प्रत्येक वेळी येऊन माध्यमांसमोर खोटं बोलण्याची जी त्यांची हिंमत आहे ही खरोखरच वाखाणण्यासारखी आहे. अशा प्रकारचा नेता यापूर्वी मी कधीच बघितलेला नाही. ते किती खोटं बोलले तरी जनतेचा त्यांच्यावर विश्वास नाही. त्यांना जनतेतच जावं लागेल. जनतेत जातील तर निवडणुकांचे निकाल त्यांच्या बाजूने कदाचित कधीतरी येतील, पण अशाच प्रकारे खोटं बोलत राहिले आणि आपल्या मनाचं आणि कार्यकर्त्यांचं समाधान करत राहिले तर कधीच या ठिकाणी त्यांच्या बाजूने निकाल येऊ शकत नाही.